श्री स्वामी समर्थ. प्रत्येक गुरुवारी आपल्याला हे काही उपाय करायचे आहेत, काही स्वामींची सेवा करायची आहे, जी सेवा केल्याने आपला गुरुग्रह मजबूत होतो, स्वामींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसेच काही समस्या असतील जीवनातील, त्या समस्या दूर होतात. तसेच घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून आंघोळ करायची आहे. हे केलं तर नक्कीच गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होण्यास मदत होते. दर गुरुवारी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. एक तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केळीच्या झाडाजवळ बसून तुम्हाला करायचा आहे. तसेच तुम्हाला विष्णू सहस्रनाम हे सुद्धा वाचन करायचं आहे. हे केल्यास माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. प्रत्येक गुरुवारी तुळशीला हळद व कच्चे दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. गाईचे कच्चे दूध आणि हळद तुळशी मातेला प्रत्येक गुरुवारी अर्पण करा. तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला किंवा पौर्णिमा किंवा तुम्हाला ज्या दिवशी जमेल त्या दिवशी स्वामींचा आवडता नैवेद्य स्वामींना अर्पण करा. पुरणपोळी, कांदा भजी किंवा बेसनाचे लाडू हा स्वामींचा आवडता नैवेद्य आहे. तुम्हाला शक्य असेल त्या दिवशी तुम्ही स्वामींना हा नैवेद्य आठवणीनं दाखवा. गुरुवारी शक्य असल्यास पिवळे वस्त्र परिधान करावे. गुरुवारी आपला उंबरठा स्वच्छ करून हळदीचे लेपन करावे. उंबरठ्यावरती एक हळदीची स्वस्तिक अवश्य काढावी. तसेच गुरुवारी गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय याचे पठण करावे. या दोन अध्यायाचे वाचन केल्यास सर्व समस्या दूर होतात. शक्य असेल तर तुम्ही रोज वाचू शकता, जर शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी या अध्यायाचे वाचन न विसरता करा. प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करून स्वामींना हिना अत्तर लावा आणि पिवळ्या कलरची फुलं अर्पण करा. तसेच पिवळ्या कलरचे आसनसुद्धा स्वामींना त्या दिवशी बसायला द्या. स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावा, सर्व समस्या दूर व्हाव्यात, संकटात मार्ग मिळावा किंवा पैशाची समस्या असेल ते दूर होण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी तर प्रत्येक गुरुवारी 11 माळी जप आणि 11 वेळा तारक मंत्र हा जपावा. गुरुवारी ज्यांचा गुरुग्रह कमजोर असतो त्यांच्यावर सतत सोनं ठेवण्याची किंवा विकण्याची वेळ येत असते, तर त्यांचा गुरुग्रह मजबूत होण्यासाठी, ही वेळ न येण्यासाठी तुम्हाला स्वामी केंद्रात किंवा दत्त मंदिरात जायचं आहे आणि त्या दिवशी तुम्हाला केळी किंवा चण्याची डाळ दान करायची आहे. तसेच गुरुवारी केळीच्या झाडाला चण्याची डाळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करा. अशा प्रकारे गुरुवारी जर आपण काही सेवा केली, काही उपाय केले तर आपला गुरुग्रह मजबूत होतो, पैशाची समस्या असेल तर दूर होते, आपल्या स्वामींचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो.
तुम्हाला शक्य असेल किंवा महिन्यातून एखाद्या गुरुवारी तरी किंवा प्रत्येक गुरुवारी तरी स्वामी केंद्रात जाऊन स्वामींच्या आरतीला हजर राहावे. यामुळे आपल्या जीवनातील अनेक समस्या आहेत त्या दूर होतात. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते.